धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील सृष्टी ही लातूरातील दयानंद विज्ञान शाखेत इयत्ता 12वीत शिक्षण घेत होती. गुरुवारी 22 मे रोजी ती 4:30 वाजण्याच्या सुमारास जेवण करून वसतिगृहातील खोलीत गेली. खोलीत कुणी नसल्याचं पाहून सृष्टीने पुढे काय घडलं ते पहा. इयत्ता 12वीत शिकत असलेल्या 17 वर्षीय सृष्टी सुभाष शिंदे वसतिगृहातील खोलीत आली. त्यावेळी खोलीतील इतर मुली बाहेर गेल्या होत्या. सृष्टीने आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली, आई बाबा मला माफ करा, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. यानंतर सृष्टीने गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. सोबतच्या मुली थोड्या वेळानं खोलीवर आल्या, त्यांनी दार वाजवले, मात्र आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. यावेळी मुलीने घाबरून याची माहिती वसतिगृहातील कर्मचाऱ्यांना दिली. यावेळी कर्मचाऱ्यांनी पाहिले असता सृष्टी शिंदे या विद्यार्थिनीनं गळफास घेतल्याचं आढळून आलं. या घटनेची माहिती MIDC police ठाण्याला देण्यात आली. पोलीस निरीक्षक सुधाकर देडे आणि संतोष गोसावी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता तेव्हा त्यांना ही चिठ्ठी सापडली आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उतरणीय तपासणीसाठी लातूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं.